मित्रांनो, काही लोक पैसे कमवण्यात एक्सपर्ट असतात. म्हणजे कुठलंही काम त्यांनी हातात घेऊ, यश त्यांना मिळतंच मिळतं, पैसा त्यांच्या हातात येतोच येतो असं म्हणायला हरकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा अशा तीन राशींबद्दल सांगण्यात आलंय ज्या राशींच्या लोकांकडे पैसे कमवण्याची चांगली दृष्टी असते. मग यांनी गुंतवणूक करू दे, व्यवसाय करू दे, नोकरी करू दे, पण ही लोकं चांगले पैसे वाचवतात, बचत चांगली करतात आणि त्याचबरोबर चांगला परतावा किंवा चांगला नफा सुद्धा मिळवतात. पण मग कोणत्या आहेत त्या तीन राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघताय का? हो, मग फेसबुक पेजला फॉलो करा. तर मंडळी, आता वळूया त्या तीन राशींकडे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशींचे स्वभाव सांगितलेले आहेत, गुणदोष सांगितलेले आहेत. तसंच कुठला ना कुठला तरी ग्रह या प्रत्येक राशीचा स्वामी असतो, त्यामुळे त्या राशीवर त्या ग्रहाच्या स्वभावाचे परिणाम सुद्धा बघायला मिळतात. प्रत्येक ग्रह, त्याचं गोचर, त्याची दृष्टी, कुंडलीतलं स्थान, प्रभाव व्यक्तीनुसार बदलत जात असलं तरी सुद्धा साधारणतः काही गुण असे असतात किंवा काही दोष असे असतात जे त्या त्या राशीच्या लोकांमध्ये साधारणतः आढळून येतात. बारा राशींवर सर्व नवग्रहांचा प्रभाव असतो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राशी आणि ग्रहांचं स्थान काय आहे यावरून त्या व्यक्तीबद्दल अनेक गोष्टींचा अंदाज बांधता येतो हे मान्य. या राशीशी संबंधित लोकांचं वर्तन एकमेकांपासून वेगळं असतं. गुण आणि वैशिष्ट्य एकमेकांपासून भिन्न असतात. इथे आपण तीन राशींबद्दल जाणून घेणार आहोत जे पैसे कमवण्यात एक्सपर्ट असतात. ही लोकं चांगले धोरणकर्ते असतात. या लोकांवर shanidev चा सुद्धा आशीर्वाद असतो. त्यामुळेच व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, यांना चांगलं यश मिळू शकतं. तसंच विचारपूर्वक आणि योग्य माहिती घेऊन गुंतवणूक केल्यास ही लोकं चांगला नफा सुद्धा कमवतात. प्रस्तावना बास झाली हो, त्या राशी कोणत्या आहेत ते सांगा ना. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे कन्या रास. या राशीचा स्वामी खरं तर बुध आहे, पण या राशीच्या लोकांना shanidev चा आशीर्वाद सुद्धा मिळतो. या राशीचे लोक व्यावसायिक असतात. त्याचबरोबर हे लोक पैसे कमवण्यात एक्सपर्ट असतात. हे लोक व्यवसायात चांगले पैसे कमवताना दिसतात. इतकंच नाही तर चांगली गुंतवणूक करतात. हे लोक एखादी नोकरी जरी करत असले ना तरी त्या नोकरीतून मिळणारा पगार जरी कमी असला तरी त्यातूनही पैसे कसे वाचवायचे हे यांना चांगलं माहिती असतं. कन्या राशीचे लोक दूरदर्शी असतात, लांबचा विचार करतात, फक्त आवश्यक गोष्टींवरच पैसे खर्च करतात. कधी कधी यांचा हा हिशोबी स्वभाव किंवा अति पैशांचा विचार करणं समोरच्या व्यक्तीला असं वाटू शकतं, काय चिंगूस माणूस आहे, किती चेंगटपणा करतोय, असं बऱ्याचदा वाटू शकतं. पण ही लोकं पैसे वाचवण्यात यश मिळवतात हे नक्की, कारण यांना वायफळ गोष्टींवर पैसा खर्च करायला मुळीच आवडत नाही. भविष्यासाठी आर्थिक आघाडी मजबूत करण्यात हे लोक यशस्वी होतात. चांगल्या योजना पैशाच्या बाबतीत बनवतात आणि म्हणूनच या लोकांच्या गाठीशी पैसा राहतो.
आता दुसरी रास आहे मकर रास. मकर राशीचा स्वामीच शनी महाराज आहेत. हे लोक पैसे वाचवण्यात यशस्वी होतात. खरं तर हे लोक प्रचंड मेहनती असतात. यांना काही सगळं सहज मिळतं असं अजिबात नाही. मेहनतीने हे लोक वरती जातात. या लोकांना त्यांचं काम वेळेवर पूर्ण करायला आवडतं. हे लोक योजना आखून त्याप्रमाणे काम करतात. त्याचप्रमाणे त्यांच्या योजना यशस्वी सुद्धा होतात. पण मकर राशीचे लोक प्रचंड स्वाभिमानी सुद्धा असतात बरं का. मकर राशीवर कर्मदाता शनिदेवांची विशेष कृपा असते. शनिदेवांची कृपा असणारी आणखीन एक रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी सुद्धा शनी आहे आणि या राशीशी संबंधित लोक पैशांची बचत करण्यात यशस्वी होतात. हे लोक खूप वक्तशीर असतात. जे काम हाती घेतात ते पूर्ण केल्यानंतरच शांत बसतात. हे लोक सुद्धा मेहनती, कर्मठ असतात. नशिबापेक्षा कर्मावर कुंभ राशीच्या लोकांचा जास्त विश्वास असतो. यांना चांगली गुंतवणूक करण्याचं चांगलं ज्ञान असतं. पैशांची कमतरता यांना त्यांच्या याच स्वभावामुळे भासत नाही, कारण पैसे कमवल्यानंतर ते कुठे गुंतवायचे, ते कसे वाचवायचे या बाबतीत ही लोक जागरूक असतात. हे लोक चांगले व्यापारी सुद्धा बनू शकतात. पैशांच्या बाबतीत चांगले धोरणकर्ते सिद्ध होतात. तर मंडळी, या होत्या त्या तीन राशी ज्या पैशांच्या बाबतीत चांगलं धोरण आखताना दिसतात. आता तुमच्या कुटुंबामध्ये किंवा ओळखीमध्ये या राशीची काही लोकं आहेत का, किंवा या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे, त्यांच्याशी हे वर्णन कितपत जुळतंय बरं, हे सगळं कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचा वैयक्तिक अनुभव या लोकांच्या बाबतीतला कसा आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जाता जाता आणखीन एक आठवण, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत. शनी महाराज अडीच वर्षांनंतर राशी परिवर्तन करतात, त्यामुळे शनी महाराजांचं हे गोचर महत्त्वपूर्ण आहे आणि याच गोचरामुळे अनेक राशींना फायदा होणार आहे तर काही राशींना नुकसान सुद्धा होऊ शकतं. ह्या संदर्भात जाणून घ्यायचं असेल तर lokmatbhakti चॅनलवर त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मार्चमध्ये कोणत्या राशींना करिअरमध्ये फायदा होऊ शकतो हा व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तोही बघायला विसरू नका. व्हिडिओची लिंक अर्थातच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या व्यतिरिक्त तुमच्या मनातही काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.